नमस्कार, आज आम्ही श्रीनिवास रामानुजन यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी आमची नम्र विनंती. श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म तिरोड, तंजावर, 22 डिसेंबर 1887 कुंभकोणम येथे झाला. ते एक भारतीय गणितज्ञ होते. रामानुजन सतत गणितचा विचार करत होते. झोपेतून जागे होताच गणिताचे अवघड असे सूत्रे काढत होते, टाकत. शालेय जीवनात अवघड वाटणारा विषय म्हणजे गणित. गणित म्हटलं की अंगावर शहारे येतात. पण आपल्या देशाच्या एका महान व्यक्तीने पदवीच्या मुलांना गणित शिकवले, पदवीच्या मुलांना गणित शिकवले. ते महान व्यक्तिमत्व म्हणजे श्रीनिवास रामानुजन. धन्यवाद.
रामानुजन यांची कार्य अंथरुणात असताना 500पेक्षा जास्त जास्त परिणाम त्यापूर्वी त्यांनी लिहिली. 350पेक्षा अधिक गणिताचे प्रमेये लिहिली व त्यांना Tata Institute of Fundamental Research यांनी प्रकाशित केले व ब्रुसली ब्रेंडस यांनी पुस्तकात प्रकाशित केले. त्यांच्या जीवनावर एक चित्रपटसुद्धा निघालेला आहे. त्या चित्रपटाचे नाव आहे the Man Who Infinity. तर अशा महान व्यक्तीला माझ्या संपूर्ण गटाचा मानाचा मुजरा.